दोन डिसेंबर भारताच्या इतिहासातील महत्त्वाचे दिनविशेष. राष्ट्रीय व ऐतिहासिक घटना. National Pollution Prevention Day दोन डिसेंबर. दोन डिसेंबर हा दिवस भारतात राष्ट्रीय प्रदूषण प्रतिबंध दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये भोपाळ वायू दुर्घटनेच्या स्मृतीसाठी हा दिवस मनवला जातो. मिथाईल आयसोसायनाइट वायुगळती हा जगातील सर्वात मोठ्या औद्योगिक अपघातांपैकी एक मानला जातो. मुंबईतील ऐतिहासिक घटना. ब्रिटिश जॉर्ज पंचम आणि मेरी यांचे मुंबईतील अपोलो बंदरावर आगमन झाले. नंतर या आगमनाच्या स्मृतीसाठी गेटवे ऑफ इंडिया उभारण्यात आले. I T digital India तंत्रज्ञान. वर्ल्ड कम्प्युटर लिटरसी डे दोन डिसेंबर. दोन हजार एकमध्ये भारतातील एन आय आय टी संस्थेने हा दिवस सुरू केला. आज हा दिवस जगभरात व भारतात संगणक साक्षरता, डिजिटल शिक्षण आणि I T जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो. राजकीय घटना. दोन डिसेंबर एकोणीसशे अकरा ब्रिटिश साम्राज्याचे भारतात आगमन. जॉर्ज पंचम व मेरी यांच्या भारत दौऱ्याची औपचारिक सुरुवात. हा भारताच्या वसाहतकालीन इतिहासातील महत्त्वाचा दिवस मानला जातो. कला, साहित्य, चित्रपट. अनंत आत्माराम काणेकर, जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे पाच, मराठी साहित्यिक, कवी, कथाकार, नाटककार. यांना पद्मश्री आणि सोव्हिएत देशाचे नेहरू पारितोषिक यांसारख्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. बोमीरेड्डी नागिरेड्डी, जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे बारा, भारतातील चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ निर्माता, तेलुगू, दक्षिण भारतातील सिनेमा, दादासाहेब फाळके पुरस्कार प्राप्त.